नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे साबुदाण्याचे मस्त असे उपवासाचे वडे. नवरात्री स्पेशल बनवूया उपवासाचे मस्त स्वादिष्ट साबुदाणा वडे. चला तर बनवूया. साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा रात्रभर पाण्या रात्रभर भिजायला ठेवला पाण्यामध्ये. नंतर हिरवी मिरची पेस्ट वाटून घेतली, शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलं, आलू उकडून स्वच्छ त्याचे टक साल काढून घेतले. एका पाटीमध्ये मी सर्व साबुदाणा घेतना घेतला. नवरात्रीच्या फराळामध्ये हे नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडतील हे साबुदाणा. शेंगदाण्याचं कूट कूट थोडंसं जाडसर घ्यायचं. या जाड कुटाने साबुदाण्याच्या वड्याला खूप छान चव येते. हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. आलू आलू बारीक करून घ्यायचे आणि साबुदाण्यामध्ये मिसळून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं. याच्यामध्ये एक टोमॅटो पण तुम्ही टाकू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. साबुदाण्यामध्ये व्यवस्थित असं याचं पीठ असं व्यवस्थित असं चोळून घ्या, चाळून मस्त असं एकजीव करून घ्यायचं सर्व मिश्रण. हाताला तेल लावून घ्यायचं. याच्या हाताला तुम्हाला जास्त हाताला तेल लावायचं आणि तुम्हाला जेवढ्या मोठे वडे बनवायचे ते आकाराचे तुम्ही वडे बनवा, खूप छान होतात हे आप वडे. असे मी सर्व वडे बनवून घेणार आहे. हाताला तेल लावून असे सर्व छोटे छोटे तुम्हाला जसे आकाराचे बनवायचे, कोणी छोटे ही हे वडे आपण साबुदाण्याचे वडे लाटून पण बनवू शकतो. असे सर्व वडे मी बनवून घेणार आहे. हे शेंगदाण्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या आमटीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत खूप छान लागतात. मी सर्व वडे बनवून घेतले. तेल ठेवलं तापण्यासाठी, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये वडे थोडे थोडे टाकून मस्त तळून घ्यायचे. खरपूस असे मस्त कडम कडम असे मस्त बनवून घ्यायचे. हे ताक फोडणीसोबत पण खूप छान लागतात, दह्यासोबत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.